महाराष्ट्र गावगाड्यातील निवडणुकांचे बिगुल अखेर वाजले. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि तारखा आल्यासमोर. महाराष्ट्रात पुन्हा उधळला जाणार गुलाल. बघूया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या अतिशय महत्त्वाची अपडेट. विधानसभा, लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि महायुतीला महाराष्ट्रात स्पष्ट असं बहुमत मिळालं. मात्र ईव्हीएममुळे राज्यात वेगवेगळी आंदोलनं सध्या सुरू झाली आहेत. वेगवेगळ्या गावांनी आता ईव्हीएमवरती आम्ही मतदान करणार नाही असे ठराव देखील मांडले आहेत. यातच आता सुप्रीम कोर्टातून महत्त्वाची बातमी महाराष्ट्र इलेक्शन संदर्भात आलेली आहे. गेली 2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक नेमला गेला होता. त्यांच्या आधिपत्याखाली महाराष्ट्रातील निवडणुका सुरू होत्या आणि आता त्यांच्याच आधिपत्याखाली सध्या महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या चालवत होत्या. मात्र सुप्रीम कोर्टातून आता महत्त्वाची अपडेट आल्याने गावगाड्यात पुन्हा एकदा निवडणुकांचा रणसंग्राम सुरू होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, नागपूर या संभाजीनगरसह महत्त्वाच्या महानगरपालिकांच्या निवडणुका 22 जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी तयार होऊन त्या सुनावणी संदर्भात त्याच दिवशी तारखा जाहीर होतील. म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये निवडणुका तारखा जाहीर होऊन फेब्रुवारीच्या शेवटी महाराष्ट्रात निवडणुका लागतील असे सूतोवाच सध्या सत्ताधारी पक्षाकडून केले गेले आहे. त्यामुळे फेब्रुवारी आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात महापालिका, नगरपालिका तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका होतील असे सांगितले जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात धुरळा पाहायला मिळेल. धन्यवाद.